या, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, शाबास. पाऊस आला आहे पण थोडीशी गैरसोय झाली आहे, पण आपला कोकणी माणूस समजूतदार आहे. आलेल्या प्रत्येक गोष्टीवरती मात करून तो पुढे जातो. हे बघा, आता प्रत्येकाने आपापल्या अंगणामध्ये जेवणासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे आणि इथे जेवण सुरू आहे. चला मंडळी, लग्नासाठी आता निघालो आहे आम्ही सोलकरवाडीमध्ये. आता बाहेर पडतोय. चल, आणि पिंकीसुद्धा आले. हे बघा, भाऊजी आलेत राजापूरवरून. ते आहेत दुपारपर्यंत, तोपर्यंत जाऊन येतो. चले चला थेट सोलकरवाडीत. सोलकरवाडीमध्ये ज्या लग्नासाठी आपण चाललो आहे, Nilesh आणि निकिता, तर आता आपण सोलकरवाडीच्या फाट्यावरती आहे आणि इथे लग्नाचे बॅनर लागलेत. आज लग्न आहे, लग्नाचा मुहूर्त आहे दुपारी 12:35चा आणि आता आपण निघालो आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 11:56, म्हणजे 12 वाजायला आलेत आणि आता आपण निघूया. हे घे. आता आबोली गजरे माळायचे आणि फिरकीच्या झुल्यात झुलायचे. भारी रस्ता बनवला सोलकरवाडीचा, मस्त.
हो,
तुझ्याकडे पण घे ना असं. थोडा उतार आहे इथे. उद्यानी गाडी मस्त ठेवलं, भारी, एक नंबर. जरा आवाज नाही, काय नाही, वेल मेंटेनन्स. अशी गाडी असेल तर बाहेर जायला मस्त.
म्हणून एवढे येतात ना राजापूरवरनं.
बघ ना, एकदम परफेक्ट आहे गाडी, मस्त. ते तेव्हाही आता इथे वरती येते.
Bye bye.
दाखवा दाखवा. आणि हे बघा इथून केशवभाई आलेत,
तनू तनू.
तनू केशवभाई इकडनं येत आहेत.
तेवढंच तेवढंच. चला.
चला हो पुढे. बऱ्याच गाड्या आल्या का.
झालं.
चला फायनली सोलकरवाडीमध्ये आलो आहे. बऱ्याचशा गाड्या आल्यात. मुहूर्त आता जवळ आलं आहे. आता आपण लग्न मंडपामध्ये पोचूयात.
चल.
तर सोलकरवाडीत पोचलो आहे आणि बघा लग्नाचं जे वरड आलं आहे ना, मुलीकडची माणसं ते इथे आमच्या मामाच्या इथे अंगणामध्ये बसले सगळे. चला लग्नाचा मुहूर्त आला आहे आणि अक्षदा वाटायला घेतलेले आहेत रमेश. आणि आपला कोकणचा रमेश यूट्यूब चॅनलचा रमेश आपल्याला इथे भेटला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपल्या गावातल्या छान छान व्हिडिओ टाकत असतो. आणि खास आजची व्हिडिओ आहे ना, कोकणातले लग्न वगैरे होतात ना, खूप मजा असते गावच्या ठिकाणी.
म्हणजे गावी आम्ही आलो आहे दोघेही 10 दिवस झाले. रमेशची भेट नक्की या लग्नामध्ये होईल हे वाटतच होतं.
<laughs>
आल्या आल्या पहिलं म्हटलं सगळ्या पाहुण्यांना विचारलं, म्हटलं रमेश आलाय काय, तर म्हणाला आलाय. तर म्हटलं रमेश बरं वाटलं जरा भेटून.
हो, thank you.
फोनवरती बोलणं तर आपलं होतच असतं.
नाही, बरेच दिवस प्लॅनिंग होता भेटायचा, पण आज योगायोग आला.
येस येस. आणि आपल्या घरातलंच लग्न आहे, म्हणजे तुझ्याही तिकडचं नाही, आपलं एक जवळचे नातेवाईक आहे सगळे.
होय, आणि आपला मित्रच आहे Nilesh, तर त्याचं लग्न आहे.
नक्की नक्की खूप छान वाटलं Nilesh, रमेश.
आमच्या वाडीतली नवरी मुलगी इकडे आले, आम्ही ट्रकातून आलोय.
हा नाही नाही, ट्रकातली ती मजा ती वेगळीच असते ना.
हो, ती मजा आहे वेगळी. <laughs> हो, छान एकदम.
छान वाटलं रमेश तुला भेटून. रमेशच्या चॅनलला सुद्धा तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. दोघेही आम्ही कोकणातले आहे.
कोकणचा रमेश म्हणून चॅनल आहे, सबस्क्राईब करा नक्की.
धन्यवाद रमेश, खूप छान वाटलं भेटून.
Thank you.
चल लग्न, येस येस, लग्न एन्जॉय करूया.
हो, आम्ही आहे सोबत लग्नामध्ये. हो, शेवटपर्यंत.
Okay Ramesh, thank you.
सप्तमुखे द्विषम हरिधनु शंखोमृतं चाम्बुते रत्नानि चतुर्दशं प्रतिदिने कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
विनायकमहं चिंतामणि हे पुरं लेण्याद्री गिरजात्मजां सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलो.
मामा मामा
हात जोडायचे समोर, मध्यभागाला वारणे अंतर्वाटा. सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका देव विद्यावलंदैव वनंत देव लक्ष्मीपते ते गुयगु स्मरामि. सुमुहूर्त सुमुहूर्त सुमुहूर्त. मंडळावर करा वरे निघायचो की.
या, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, शाबास.
सरबत घ्या, लग्नाचं सरबत भारी. साखर कमी झाली, कमीच खायची साखर, शुगर होते. चला, लग्न झालेलं आहे, लग्नाचा मुहूर्त झाला, लग्न लागलं आहे आणि इथे आता जेवणाच्या पंक्ती बसलेल्या आहेत. तर गावच्या ठिकाणी कशा पद्धतीने लग्नाच्या पंक्ती असतात, लग्न जेवण कसं असतं हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हे बघा, लग्न मंडपामध्ये जेवणाची एक वेगळीच मजा असते कोकणामध्ये. इथलं जेवण जे म्हणतात ना, लग्नामधलं जेवण एक नंबर असतं, उत्तम. विजय वाढ काहीतरी, पाणी तरी घे, काय नाही तर. राख्या काय देतोय? डाळ वाढतोय, भारी. तुम्ही लाडू वाटताय, शाबाश. मॉप जेवा, पहिल्या पंक्तीला बसलेत, छान छान. जेवणाची पंगत बसले आणि पावसाला सुरुवात झाली.
आतमध्ये बसवा आता, आतमध्ये बसवा. काय म्हणता ना, आतमध्ये बसवायचं. काय 20-20 जण बसतील आतमध्ये व्यवस्थित. काय हा तीन अंगणामध्ये होऊन जाईल, काय काळजी नाही, होणार सगळं. आतमध्ये बसवायचं. हे काय थोडासा पाऊस हा जाईल नंतर, जेव्हा जेव्हा काय काही नाही, आरामात. पाऊस चांगला अक्षता रूपी आलाय, पाऊस चांगला आहे. काय कर, काय नाव तुझं?
सार्थक विलास सोलकर.
सार्थक.
विलास सोलकर.
मस्त. बारीक बारीक पाऊस आहे, पण हा पाऊस असाच असू दे, मोठा नको येऊ देत, नाहीतर इथे सगळे जेवणाच्या वेळेला सगळी पळापळ होईल. यावर्षी कोकणामध्ये पावसाला लवकर सुरुवात होणार आहे. गेले 2-3 दिवस सतत पाऊस पडतोय, रिमझिम पाऊस आहे, पण हवा जोरदार आहे. कदाचित लवकर पाऊस सुरू होईल. आता असा पाऊस आहे ना, बारीक आहे तोपर्यंत ठीक आहे, पण मुसळधार पाऊस नको. लग्न समारंभ सुरू आहे, मोठा पाऊस आला तर या सगळ्या कार्यक्रमाला व्यत्यय येऊ शकतो, पण तसं काय होणार नाही. हवासुद्धा जोरदार आहे, त्याच्यामुळे कदाचित पाऊस लवकर जाण्याची शक्यता आहे. बाबू काय वाटतंय? मीठ.
शुगर शुगर
पाऊस आला आहे, पण थोडीशी गैरसोय झाली आहे, पण आपला कोकणी माणूस समजूतदार आहे. आलेल्या प्रत्येक गोष्टीवरती मात करून तो पुढे जातो. हे बघा, आता प्रत्येकाने आपापल्या अंगणामध्ये जेवणासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे आणि इथे जेवण सुरू आहे. अचानक आलेल्या पावसामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे, पण तरीसुद्धा जेवणाची उत्तम सोय लग्न मंडपात जरी झाली नसली तरी प्रत्येकाने आपापल्या अंगणामध्ये केले.
चला मंडळी, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आता लग्न घरातनं आम्ही निघालो आहे. प्रेझेंट वगैरे दिले, फोटो वगैरे काढले, थोडंसं जेवलोसुद्धा आणि आता आपण निघालो आहे. आणि पाऊस बघा, बऱ्यापैकी पाऊस पडायला सुरुवात झाली.
हो, खूप जोरदार पाऊस. गडगडतंय पण.
घे, चला आता निघू आपण.
मस्त वाटतं ना पावसात.
अरे या वर्षीचा पहिला पाऊस, गावी आपण एन्जॉय करतोय.
हो.
इकडे कमी आहे थोडा पाऊस, म्हणजे तो लग्नासाठीच आला होता खास, नवरा नवरीला आशीर्वाद देण्यासाठी.
ना आहे. हम्म. हो, लग्नात पाऊस पडणं पण चांगलं असतं, शुभ असतं.
हो, लग्न कार्यामध्ये पाऊस पडणं हे शुभ आहे.
हो.
छान वाटलं वातावरणामध्ये, एकदम मस्त गारवा आलाय
छान वाटलं. हो. तेच ना, गरमी वगैरे काय नाही, कारण का मे महिना आहे ना, मग गरमीत माणसं पण हे होतात.
एकदम. म्हणजे आता तर असं थंडी वाजते, एकदम थंड झालं वातावरण.
थोडं हे होतं चिखल, पण आता असू दे, काय चालतं. आणि काय गावी जागा मोठी असते, असं काय लहान जागेत.
नाही, प्रत्येकाच्या अंगणामध्ये झालं ना जेवणाची प्रत्येकाकडे सोय केली व्यवस्थित करून.
तेच ना, सगळ्यांनी घेतलं व्यवस्थित सांभाळून. थांबा, इथे थांबवा, हे घे ठेवून दे.
चल पुढे. चला तर मंडळी, आता आपण आलोय आपल्या वाडीमध्ये. तर कालच्या हळदीचा आणि आजच्या हा लग्नातला पावसातील लग्न, लग्न तर छान झालं आणि पाऊस पण खास बोलतात ना, नवरा नवरीला आशीर्वाद देण्यासाठी आला होता. छान वातावरण झालं आणि लग्नसुद्धा छान पद्धतीने पार पडलं. जेवण वगैरे छान होतं, जेवलो वगैरे आणि आता निघालो, आता घरी पोचलो आहे. तर कालच्या हळदीचा आणि आजचा हा लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. चला बाय.